मिरजेत खड्ड्यात साचलेल्या पाण्यात बुडून नऊ वर्षाच्या बालकाचा दुर्दैवी मृत्यू, लोहमार्गाचा खणलेला खड्डा मृत्यूचा सापळा बनला. ठेकेदार आणि अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची R P I I T cell जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे यांची मागणी. उत्तमनगर मिरज लोहमार्ग कर्षण डेपोजवळ लोहमार्ग ठेकेदाराने खणलेल्या खोल खड्ड्यात साचलेल्या पाण्यात नऊ वर्षाचा बालक पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. अभिषेक रेखा ठोकळे, उत्तमनगर, वय वर्ष नऊ, कोल्हापूर चाळ असे मयत बालकाचे नाव आणि पत्ता आहे. तो इयत्ता चौथीमध्ये शाळेत शिकत होता. लोहमार्ग दुहेरी कामासाठी मिरज लोहमार्ग कर्षण डेपोजवळ मुरुम उत्खनन केले जात आहे. सुमारे पंधरा ते वीस फूट खोल खणलेल्या या खड्ड्यात पाणी साचले असून आज मित्रांसोबत अभिषेक हा नऊ वर्षाचा बालक खेळायला गेला होता. खड्ड्यात साचलेल्या पाण्यात अभिषेक पडून बुडाल्यानंतर त्याच्यासोबत गेलेल्या मित्रांनी घरी येऊन त्याची माहिती दिली. आसपासच्या तरुणांनी सदर घटनास्थळी धाव घेऊन खड्ड्यात उतरून अभिषेकचा शोध घेतला. त्याला पाण्यातून बाहेर काढून मिरज शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, पण उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे आर पी आय पक्षाचे स कार्यकर्ते संतप्त झालेले असून लोहमार्ग विभागाला धोकादायक खड्डे करू नये अशी वारंवार मागणी केली होती. आज हे खड्डे मृत्यूचे सापळे बनत चालले आहेत. या बालकाच्या मृत्यूला लोहमार्ग प्रशासन आणि ठेकेदार जबाबदार असून सदर ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार असल्याची माहिती R P I I T सीचे जिल्हा अध्यक्ष योगेंद्र कांबळे यांनी केली आहे.
मी Yogendra Kamble, Republican Party of India Sangli जिल्हा अध्यक्ष I T sale. या ठिकाणी रेल्वे प्रशासनाच्या वतीनं रेल्वे दुहेरीकरणाचं काम जोमानं सुरू आहे आणि यासाठी लागणारा मुरूम आमच्या येथील महात्मा फुले चौकासमोरील रानामधून बेकायदेशीररित्या तिथं उत्खनन ठेकेदारा ठेकेदाराद्वारे उत्खनन करून तिथनं मुरूम नेऊन स सदर जागेवर नेऊन फेकला जात आहे. आणि हा मुरूम जिथं उकरलेला आहे त्या ठिकाणी पाण्याचे झरे लागलेले आहेत, इतका खाली हा मुरूम उकरलेला आहे. आम्ही वारंवार जाऊन सूचना केलेल्या होत्या ठेकेदारास की पाणी लागूपर्यंत तुम्ही इथं मुरूम उकरू नका म्हणून, तर ते संबंधित ठेकेदार आम्हाला सांगायचे की बाबा रेल्वेचं कॉन्ट्रॅक्ट आहे आमच्याजवळ, रेल्वेनं आम्हाला परमिशन रीतसर परमिशन दिलेली आहे. मग आम्ही सांगितलं की त्यांना की बाबा दहा फुटाच्या खाली तुम्हाला खड्डा खणता येणार नाही, तरी देखील तिथं ठेकेदारांनी स्वतःच्या मनमानी कारभाराने तिथं वीस वीस पंचवीस पंचवीस फूट खोल खड्डे काढलेले आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे. आणि या ठिकाणी त्या साचलेल्या पाण्यामध्ये आज आमच्या येथील रहिवासी काय अभिषेक ठोकळे नामक एक लहान मुलगा खेळत असताना त्या पाण्यात पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या मृत्यू जबाबदार आम्ही पूर्णपणे रेल्वे प्रशासन व संबंधित ठेकेदाराला धरतोय. या ठिकाणी रेल्वे प्रशासनाने बेजबाबदारीने काम करत ठेकेदाराचे ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे आज इथे या ठिकाणी एखाद्या लहान मुलाचा मृ मृत्यू झालेला आहे आणि त्यांचं कुटुंब असं उदरनिर्वाह त्यांचा म्हणजे हातावरचा असा म्हणजे राबतील त्या वेळेला खातील अशा कुटुंबातला ते एक लहान छोटासा मुलगा आज इथं मृत्युमुखी पडलेला आहे. तरी आमचे या ठिकाणी अशी मागणी आहे की संबंधित ठेकेदार याच्यावर रेल्वे प्रशासनाने व इतर पोलीस कारवाई, आम्ही आता या ठिकाणी गुन्हा दाखल करणार आहे त्यावर आणि संबंधित कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यांच्यासाठी आम्ही कायदा.
Bureau report, S B N Marathi, Miraj.